काय साधा मुडाप नाही आता.
हम्म.
ही घरच्या घरी तोडून घरच्या घरी माणसं भेटत नाही साहेब, असा हिशेब केलता की.
एक जानेवारी, दोन जानेवारी दोन हजार चोवीसची लागण, बासष्ट एकशे पंच्याहत्तर. लागणीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी जे आहे ते आपण हे पाहू शकता. ही जी आहे, हा जो आहे तो काणीचा झालेला प्रादुर्भाव. बऱ्यापैकी फुटलेले पंक्षे किंवा नंतर जे आलेले फुटवे आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे ते कानूच काणीचा जे आहे ते प्रादुर्भाव आपल्याला हा दिसतोय अशा पद्धतीचा. इतर बुरशीजन्य रोगा सुद्धा थोडासा दिसतोय ह्याच्यामध्ये. पोक्का बोंग आहे इथं.
पाहिजे तो रेट पाहिजे, लेने वाला बात करो, क्यों सेठ सही गलत है, मुंह दिखाना वो बात नहीं, पाहिजे तो बोलो.
पोक्का बोंग जर बघितला आपण, हा पोक्का बोंग आहे. हा पांढरा ऊस म्हणतात लोक त्याला.
अरे तुम तो नाप के लेना, तुम तो ऐसा नहीं कि तुम खोल के दिखाएंगे, टेप लगा के लगा लेना, इंची लगा लेना।
आता हा बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
क्यों अंकल जी सही है गलत?